सगळ्यांना आगर विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या वतीने हे तुम्हाला एक शॉर्ट टर्म नोटीसवर बोलवलं तुम्ही सगळ्याला त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद आज विषयच फार एक गांभीर्याचा आणि महत्वपूर्ण आहे की काल शिवसेनेचे जे नेते स्वतःला समजून घेतात आणि जे आता आत्ताच्या मार्गावरती चाललेले आहेत अशा रामदास कदमांनी काल एक मुलाखत दिली माय कोकण न्यूज चॅनल आणि खेणारे मला वाटतं आपलेच पत्रकार बांधवते मुश्ताक खान आणि त्याच्यामध्ये बोलता बोलता रामदास कदम एक वाक्य बोलून गेले की विधानसभा निवडणुकी म्हणजे निवडणुका लढवणे हा डॉक्टर विनय नाथूंचा छंद आहे आणि म्हणून आम्ही यांना डोक्यावर घ्यायचं का ज्या पद्धतीने रामदास कदमानी आमचे प्रेरणास्थान असतील की भारतीय जनता पार्टीचा उगम झाला त्या उगावामध्ये जे प्रेरणास्थान होते ते तात्या असतो आणि त्यांचे चिरंजीव आहेत विनय राहतो जे सोळा वर्षाचे आमदार राहिले त्यांच्याबद्दल रामदास कदमांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचं खरं म्हणजे या प्रेसच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो जर विधानसभेच्या निवडणुका लढवणं हा नागपूर साहेबांचा छंद होता असं जर रामदास कदम प्रश्न विचारत असतील तर मग विधानसभेमध्ये पराभव होऊन सुद्धा विधान परिषदेत जाणे हा रामदास कदमांचा धंदा आहे का हे सुद्धा काहीतरी रामदास कदमाने कर स्पष्टपणे सांगितलं पाहिजे खरं म्हणजे रामदास कदम अगदी उच्च आहेत वयाने आहेत अनुभवाने असतील पण आज ते जे काय बोलत आहेत ते बोलताना असं वाटायला लागलंय की त्यांचं मानसिक संतुलन थोडस बिघडलेलं आहे त्यामुळे शिवसेने काय आणि त्यांच्या कदम कुटुंबीयांनी काय रामदास कदमाना नजर कैदेत ठेवणं गरजेचं आहे किंवा त्यांच्यावर मानवच्या तज्ज्ञांकडून उपचार घेऊन त्यांना कुठेतरी हॉस्पिटलमध्ये तरी दाखल करणं गरजेचं आहे खरं म्हणजे मी अगोदरच बोललं काही एवढा मी मोठा नाही पण दोन हजार नऊ पासून आम्ही सर्वती मंडळी आहोत तुमच्या समोर सक्रिय राजकारणातली आहे आता जे निकष लावले जातात की सिटिंग सीट अमुक निशाणीवरचा विजयी उमेदवार दोन हजार नऊ पर्यंत डॉक्टर विनय नातू हे सोळा वर्ष सततचे आमदार होते दोन हजार नऊ ला डिलिमिटेशन झालं डिलिमिटेशन होऊन सुद्धा नवीन मतदारसंघ जरी तयार झाला तरी टक्के जुन्या मतदारसंघात त्यामुळे साजी आहे की युतीमधली जागा ही हक्काची भारतीय जनता पार्टीची विनय लातूंचीच होती मग रामदास कामांनी इथे काय आणला हा प्रश्न त्यांनी त्यावेळी बाळासाहेबांना विचारायला पाहिजे होता किंवा शिवसेनेला विचारायला पाहिजे होता खरं म्हणजे जवळचा मतदारसंघ हा दापोली होता आणि मग दापोली का दिला नाही याचाही विचार रामदास कामांना पाहिजे याचा अर्थ असा होतो की बाळासाहेबांचे लेखी सूर्यकांत दळवी हे अधिक त्यांना जवळचे होते आणि म्हणून दापोली मतदारसंघ हा दळी साहेबांना दिला आणि गुहागर मतदारसंघात आम्हाला हेच म्हणायला लागेल बळी कोणी दिला तुमचा पराभव कोणी केला विनय केला शिवसेनेने केला भास्कर जाधवनी केला वैभव खेडेकरनी केला की तुमचा पराभव तुमच्या कर्माने केला हे के सांगितलेला रामदास कादमांनी स्पष्टपणे विषय केला पाहिजे आणि तुमच्या म्हणजे त्यांच्या मनात संघ आणि भाजप द्वेष एवढा ठासून भरलेला आहे की त्यांना फक्त भारतीय जनता पार्टी नको एवढा द्वेष त्यांचा भारतीय जनता पार्टी बद्दलचा की जो खेडात पण दिसतो आणि जो गोगरात पण दिसतो आणि इतर ठिकाणी आज साधारणतः समाजाचं एक चित्र रंगवलं तर मी कुठल्याही समाजाचा नाही त्याची कोणाची बाजू घेणार नाही की कोणाला दुखवणार नाही पण काय एखाद्या समाजाचा तुम्ही विषय करताय आणि पुढे आपलं राजकारण साधून घेताय मी सुद्धा ओबीसी मधलाय म्हणून काय माझे कोण इतर मित्र नाही आहेत का माझा परिवार नाही आहे का तुम्ही स्वतःच्या तोंडाने सांगताय की इथे सहा आमदार हे ओबीसी मधले होते कुणबी समाजचे होते ह्या वर्षाच्या कालखंडात हे गेले कुठे पंचवीस वर्षाच्या कालखंडात तुम्ही त्यांना का नाही उमेदवारी दिली दोन हजार नऊ ला जर तुम्हाला असतो तर काय इतर समाजाचा उमेदवार नव्हता दापोलीत काय कुणबी समाज नाहीये ओबीसी समाज नाहीये समाज सोडा तुमच्याच कुटुंबात का उमेदवार पाहिजे इतर कुटुंबियाला द्या त्याच्यात काहीच म्हणणार नाही आमचं पण फक्त गुवाहाटसाठी जे निकष लावले जातात आणि हा जो प्रकार आहे दोन हजार नऊचा होता कारण म्हणजे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने पूर्ण तयारी केली होती विनय विनयनातून पक्षाकडून पूर्णपणे क्लिअरन्स होता तरी पण ज्या काय घडामोडी घडल्या त्या आम्ही मान्य केल्या आणि महायुतीसाठी आणि मोदींच्या हात बळकट करण्यासाठी आम्ही सगळ्यात या गोहागर विधानसभा मध्ये जर तुम्ही बघितलं असाल किंवा बघत असाल तर सगळ्यात अग्रक्रमावर प्रचारक प्रचार कोण आहे तर ती खेडमध्ये चिपूरमध्ये आणि गुहागर भारतीय जनता पार्टीचं आहे कारण तीनशे बावीस मध्ये या पूर्ण विधानसभामध्ये आमच्या तिन्ही तालुक्यामध्ये काम जोरात चालू आहे तर एवढं चांगला विषय चालू आहे तुम्हाला त्यामुळे युतीमध्ये मिठाचा खाणा टाकायचा तुमचा काही संबंधच नव्हता ना इथली उमेदवारी हे म्हणताय की मी कुणबी समाजाचा उमेदवार देणार असं मी सांगितलं मला यांना आठवण करून देत तुम्ही आता सांगताय पण पाच वर्षापूर्वी याच राजेश बेंडल महोदयांना नातू साहेबांनी सांगितलं की राजेश तो आमच्या बरोबर वर ये पुढचा आमदारकीचा उमेदवार तू जेव्हा बेंडल साहेबांना आपण काही ना काही हेतून प्रेरित होऊन सगळ्यांनी बसवलं तेव्हाही नातू साहेबांनी सांगितलं होतं पण तेही प्रामाणिक राहिले तिथे आम्ही बेंडल साहेबांना महायुतीला आमचा विरोध नाही किंवा त्यांच्याबद्दल आमचं कुठलंही म्हणणार आमचं आजही येत म्हणताय की ते महायुतीच विजयी झाली पाहिजे पण आम्ही जेव्हा म्हणतो भाजप महायुती विजय झाली पाहिजे ते मला असं हसून आणि खरं तुम्हाला सांगितलं रामदास कदमांच्या मनात वेगळंच काहीतरी चालू आम्ही ज्यांच्या विरोधात लढतो ते भास्कर जाधव म्हणतात मीच निवडून येणार मीच मंत्री होणार मीच पालकमंत्री होणार आणि त्याच वेळेला रामदास कदम हे जाणून बुजून जे काय वक्तव्य करतात त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या लोकांची मनं दुखवली जात आहे आणि याच्यातून जर काही अघटित घडलं तर कोणीही माहितीतल्या लोकांनी या विधानसभेतल्या भारतीय जनता पार्टीला गृहित धरू नये किंवा जबाबदारी धरू नये आणि याचे जे काय परिणाम आहेत ते नुसते मध्येच नाही तर याचे परिणाम दापोलीमध्ये पण होतील चिपळूणमध्ये पण होतील रत्नागिरी पण होतील आणि राजापूरमध्ये सुद्धा होतील खरं म्हणजे आपण ज्या नेता म्हणून येतो त्या नेत्याने काय पद्धतीत बोललं पाहिजे काय पद्धतीत वागलं पाहिजे तुम्ही जर म्हणताय की राजेश यांना उमेदवारी मी दिली तो तुम्ही कुठेही चित्रात त्या दिसलात नाही आतापर्यंत त्यांचा उमेदवारी फॉर्म भरताना कुठे नाही दिसला ज्या काही छोट्या मोठ्या बैठका चालल्या तिथे तुम्ही कुठे दिसलात नाही आणि आज तुम्ही फक्त नातू साहेबांवरती टीका करायला काय चाललंय तुमचं दापोलीत काय उत्तर द्या दापोलीत नाही भाजपाला आणि आम्ही जर जाऊ सांग सगळ्यांनी मिळून जो निर्णय घेतला हा निर्णय नातू साहेबांचा नव्हता हा निर्णय आमचा होता सगळ्यांचा आम्ही नातू साहेबांना प्रेरित केलं की आमच्या के अस्तित्वासाठी भारतीय जनता पार्टीची जी पुढची पिढी आहे त्याच्या अस्तित्वासाठी तुम्ही लढलं पाहिजे आपलं अस्तित्व ठेवलं पाहिजे नाहीतर इथे पुन्हा जर रामदास कामात दोन हजार नऊ दो सालामध्ये जर उगम झाला असता तर इथे भारतीय जनता पार्टी अगदी गावठी भाषेत सांगायचं तर मात्रेला सुद्धा शिल्लक तुम्ही असते काय खेळत आमच्या कार्यकर्त्यांची तुम्ही हालत करताय काय त्यानं वागवून देत आहे काय दापोलीमध्ये काय मंडणगडमध्ये आमचं एक खेडचा तालुका मुंबई ऋषिकेश मोरे त्याच्या जीवाला धोका डायरेक्ट का तो भाजपचं काम करतो म्हणून आणि अपेक्षा न्याय माणसा म्हणून हे संतुलन बिघडल्यासारखंच वाटत तुम्ही आता लोकसभेच्या निवडणुकीला आलात आणि व्यासपीठावरून सांगता की गोहागर तालुका मी दत्तक घेणार नाही रामदास कदमनं मला विचारायचं पण दोन हजार नऊ दर तर तुम्ही कुठे गेलात कुठे गायब झालात दोन हजार चौदा तुम्ही होतात कुठे दोन हजार एकोणीसला तुम्ही होतात कुठे आणि दत्तकच घ्यायचं होतं तुम्हाला विजयाची खात्री होती तर दोन हजार नऊ नंतर तुम्ही चौदाला आणि एकोणीस समाजाला द्यायचं होतं ओबीसी द्यायचं आणि काल ते जे पत्रकार आहेत आपले कोण खान त्यांनी सुंदर प्रश्न विचारला की तुम्हीच म्हणाला होता विनयनातून आपण निवडून येऊ रामदास कदम धडधडीत खोटं बोलत एका बैठकीमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष केदार साठे होते रामदास कदमांचं वक्तव्य वे आहे की केदार साठे तुम्ही विनय नाथूंचा हात माझ्या हातात द्या मी विनय नाथूंना निवडून आणतो दोन हजार बावीस साली आम्ही गणपती बघायला रामदास कदमांच्या निवासस्थानी गेलो होतो तेव्हा पण अतिशय विषय चांगला झाला दोन हजार तेवीस मध्ये आम्ही गणपती विभागाला गेलो होतो तेव्हाही विषय चांगला झाला आणि नंतर तुम्ही पलटी मारताय तरी आमचं काय म्हणणार आहे चला आपल्याला उमेदवार द्यायचे ना आम्ही उमेदवार दिली पक्ष आदेश दे माहिती आदेश देतो आम्ही माहिती मानून आदेश मानून इथे काम करतोय मग तुम्ही असा मिठाचा खडा का टाकताय जस तुम्ही दोन हजार एकोणीस ला म्हटला होता की अंदर की बात आहे भास्कर जाधव मेरे साथ आहे मग आताही तसंच नाही आहे ना की मला शंका येते ना आणि तुम्ही एक ठराविक मंडळी मिळून मी कुठल्याही समाजाला दोष देणार नाही पण स्वतःची राजकीय पोळी वाढणारे जे काय वरती सगळे नेते आहेत हे मिळून पुन्हा आमच्या ओबीसी समाजाचा आणि समाजाचा तुम्ही तर करत कोणबी ना म्हणालच लागेल ना म्हणालाच लागेल तुम्हाला माझं उभं मध्ये तुम्हाला उमेदवारी कोणी जाहीर केली होती तर ती जाहीर केली होती अगोदर रामदास कादमानीच आणि त्यांना उमेदवारी त्यांची नाकारली ही सुद्धा रामदास कादमानीच नाकार आज काय हल त्या बेटकर साहेबांची एकदा विचारलं जाऊन आणि ह्याना कुठल्याही समाजाबद्दल प्रेम नाहीये ह्याना आपुलकी आहे ती फक्त आपल्या कुटुंबाबद्दलची बघा तुम्ही त्याच मुलाकरी काय म्हणता ते की विपुल कदम मला नको होता कारण तो येणार होता फक्त पैशाच्या जीवावर निवडून विपुल कदम हे तुमचेच नेते आणि ते पैशाच्या जीवावर निवडून येणार होते मग दापोलीत आता तुमचा मुलगा काय करतोय पैसेच वाटतोय ना आता तुमचा मुलगा पैसेच वाटतोय नाही ते मग काय नाही विपुल कदमसाठी काय नाही तुम्ही शिफारस केली शशिकांत चव्हाण आहे आज आयुष्य घालवलं तुमच्यासाठी मध्ये चुकून भाजपचा वाया करायला आले होते पुन्हा आपल्या मूळ घरात गेले का नाही त्यांना दिली आम्ही बेंढल साहेबांना उमेदवारी भेटली म्हणून आमचा काही राग नाही माहितीवर आमचा राग नाही कुठल्याही अन्य माणसावर आमचा राग नाही पण रामदास कदम ज्या भाषेत बोलले ही भाषा योग्य नाही आणि याचा परिणाम होईल ना तो माहितीवर होणार आहे आणि त्याचं तो काय त्याची तुम्ही जबाबदार कोणाल तर ते भारतीय जनता पार्टी धरू नका कारण इथे भारतीय जनता पार्टी प्रवाह होती आहे आणि या महायुतीच्या प्रवाहातच आम्ही राहणार पण जी शंका आहे भास्कर जाधव आणि रामदासभाई यांचं काही साठं रोड नाही ना आणखी पुढचा विषय आहे ना बेटकरांचा पराभव झाल्यावर तुम्ही सांगाल पुन्हा मोकळे की बेंडल साहेब स्वर्गीय रामभाऊ बेंडल साहेब अंतर इथे कुंभी समाजाच्या कोणी निवडून येऊ शकणार नाही पुन्हा तुम्ही सांगणार इथे राजेश बेंडलचा सुद्धा पराभव बेटकरांप्रमाणे झाला आणि मग तुमचा जो प्लॅन आहे की आपल्या दुसऱ्या मुलग्याला इथून आणून लढवायचं यासाठी तुम्ही हे सगळं राजकारण करताय मी आणि माझे कुटुंब माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी एक मुलगा तुम्ही तिथे आमदार केला दुसऱ्या मुलगा इथे आमदार करायचा आहे आमच्या सर्व जाती धर्मात तुम्हाला भांगडी लावायची तुम्ही जिथे इथे जाता तिथे तर तुम्ही हे प्रकार करता काय गरज आहे तुम्हाला एक तर तुम्ही विधानसभेच्या रचनेत कुठे चालत नाही बेंडल साहेब आज जे उमेदवार आहेत ना ते निव्वळ आणि निव्वळ पालकमंत्र्यांमुळे ऐतिहास सर्व माझ्या पत्रकार बंधूला माहित आहे की बेंडल साहेबांना जी उमेदवारी मिळाली ती सन्माननीय पालकमंत्री आहेत होय पालकमंत्री कार्यसम्राट आहेत काम चांगलंच करत आम्ही जे चांगलं करतोय त्यांचं चांगलंच म्हणणार पालकमंत्र दिले उद्या पालकमंत्र्यांचं अस्तित्व वाढू नये यासाठी तुमचा आणि भास्कर जाधवांचा एकत्रित प्रयत्न असू शकतो आणि का यांना विपुल कदम नको यांना शशीबाई नको यांना आता राजेश बेंडल नको का नको तर आपल्या मुलग्याला त्यांना कोणीही इथे प्रतिस्पर्धी आणायचं नाही जे काय मिळायला पाहिजे ते एका माझ्या मुलाला मिळालं पाहिजे आणि भविष्यात माझ्या दुसऱ्या मुलाला मिळालं पाहिजे आणि म्हणणंच आम्ही ठरवलेलं आहे की या गोष्टीचा जोपर्यंत रामदासबाई जाहीरपणे माफी मागत नाहीत नातू साहेबांची भारतीय जनता पार्टी बद्दल दिलगिरी व्यक्त करत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रवाहात राहायचं की नाही याचा संध्याकाळपर्यंत आमचा विचार होईल आम्ही ऐकून घेतले पालवणच्या सभेत नातू साहेब बोलत असताना हा प्रोटोकॉल राहतो काय कोण समजता तुम्ही स्वतःला पालवणच्या सभेत एका सोळा वर्षाचा जो जो आमदार आहे तो आमदार बोलत असताना त्याला हातात धरायचं आणि थांबवायचं ही तुमची संस्कृती येदवकरच्या सभेत असेल ग्वादरच्या सभेत असेल मी हिथं बोललो मी तिथं बोललो इकडे बोललो तिकडे बोललो अरे कुठं कुठं तुम्ही बोलता तरी पण आम्ही ऐकून घेतो का तर तेव्हा तटकर तटकरे साहेबांना निवडून द्यायचंय मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहेत म्हणून आम्ही शांत होतो माझं म्हणणं ऐंशी हजारच जे लीड म्हणतात ना दाखवली असं योगेश कदमाने आठवण सांगावं की तटकरे साहेबांना मी पंचवीस हजारचं लीड देत नाही तर मी राजकारण सोडून टाकेन असं जाहीर वक्तव्य तो योगेश कदमांचं काय झालं आणि इकडच्या मतदारसंघातला जो गहार येतो गहागरमध्ये जो भाग येतो खेडातला तिथं काय झालं याचा विचार करा मी पुन्हा एकदा सांगतो की आम्ही साहेबांच्या अजिबात नाही आम्ही त्यांच्यापेक्षा पुढे जाऊन प्रचार करतोय पण रामदास कामांनी जे काल बेताळ वक्तव्य केलंय त्याचा जे काही स्पष्टीकरणाची काही दिलगिरायची की माफी आहे ती शिवसेनेच्या सगळ्या त्याच्या नेते मंडळींनी आणि रामदास ही व्यक्त केलीच पाहिजे नाहीतर आज संध्याकाळपर्यंत आमचा जो काही निर्णय माहितीचा तो होणार आहे फक्त जी शंकेला वाव राहते रामदास कदम आणि भास्कर जाधव हे पुन्हा एकत्र येऊन इथल्या कुणबी समाजाचा इथल्या ओबीसी समाजाचा गोहागर विधानसभेतील मतदारसंघातील जे मतदार आहेत त्यांचा विश्वासघात करत नाही आहेत ना आणि म्हणून पुन्हा त्याची आठवण करून देतो काल जे म्हणाले विधानसभा निवडणुका लढवणं हा तुमचा छंद आहे मी पुन्हा तोच प्रश्न विचारेन विनयना तुमचा जर छंद असेल तर विधानसभेत पराभव झाल्यानंतर सुद्धा तुम्ही जेव्हा विधानसभेत पराभव झाला तर तुम्ही विधान परिषदेत जाते मग हो। तो तुमचा काय धंदा आहे की काय असाच प्रश्न आम्हाला सगळ्यांना पडणार आहे ना आणि दुसरा आणखी ते वारंवार सांगतायत की देवेंद्र फडणवीसांनी सांगितले की रामदास भाई तुम्ही सांगाल तो उमेदवार हे सगळं सांगून पुन्हा भाजपमध्येच कलुषितपणा आणण्याचा प्रयत्न करत आहे पण रामदास कामारे परत मी आठवण करून देईन देवेंद्र फडणवीस तुम्हाला चांगले ओळखतात त्यांनी दोन शब्दात तुमचा कार्यक्रम केला होता रामदास कदम तुमचा पगार किती आणि तुम्ही बोलता किती त्यामुळे भारतीय जनता पार्टी मध्ये रामदास कदम शिस्तीत राहिले व्यवस्थित राहिले तर त्यांना किंमत नाहीतर चव्हाण साहेबांनी त्यांचा आणखी तीन मिनिटात कार्यक्रम काय केलाय हे तुम्हाला सगळं माहित आहे आणि हे जर असंच राहिलं तर आज मी अध्यक्ष म्हणून बोललोय पुढच्या वेळेला माझा भूतप्रमुख यांना तेवढ्याच तकतीत उत्तर देईल